Ridhapur येथील गुरुवर्य कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर महंत पूज्य गोपीराज बाबा उपाख्य नागराज बाबा यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसाचे औचित्याने दिनांक एकोणीस व वीस नोव्हेंबर रोजी सव्वा लक्ष पुष्पपूजा तथा पंचावतार उपहार महोत्सव या महाभावी शिरस्त्याच्या धर्मकार्यासह प्रबोधनात्मक कार्यक्रमाची मेजवानी असणार आहे. प्रस्तुत कार्यक्रम दोन दिवस असून प्रथम दिनी सकाळी सात वाजतापासून कार्यक्रमास प्रारंभ होणार आहे. यामध्ये श्री गीतापाठ, देवासोटी अभिषेक, सव्वा लक्ष पुष्पपूजा, सहस्त्र दीपपर्व, दुपारी बारा वाजता राजमठ येथे पंचावतार उपहार महोत्सव आहे. दुसऱ्या सत्रामध्ये दुपारी तीन वाजतापासून श्री कुलवंदन व आचार्य श्रींची मिरवणूक रिद्धपूर येथे होणार आहे. तर सायंकाळी साडेसहा वाजतापासून आचार्य श्री बाबाजींचा अभिष्ट चिंतन सोहळा, तर रात्री नऊ वाजता सुप्रसिद्ध विनोदी कवी डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांचा विनोदातून प्रबोधन हा कार्यक्रम वाजेश्वर मंदिर परिसरात होत आहे. दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजता गीतापाठ, ध्वजारोहण, तर साडेनऊ वाजता धर्मसभेचे आयोजन करण्यात आले आहे. अकरा वाजता अनुसरण विधी तथा श्री बाबाजींचा गौरव समारंभ, तदनंतर उपहार, महाआरती, भजन, पूजा तथा दुपारी एक वाजता महाप्रसादासोबतच कार्यक्रमाची सांगता होणार आहे. प्रस्तुत कार्यक्रमाला Maharashtra तथा अनेक प्रदेशातील महानुभावीय महंत, अन्यस्थ वासनिकांसह बाबांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात सामील होणार असून दोन दिवस संतांची मांदियाळी येथे असणार आहे. श्री बाबाजींच्या जीवनातील काही क्षण रेखांकित करणाऱ्या स्मरणिकेचे यावेळी प्रकाशन होणार आहे. एजाज खान, विदर्भ न्यूज, रिद्धपूर.
दिनांक एकोणीस आणि वीस नोव्हेंबर रोजी अनुसरण विधी अर्थात संन्यास दीक्षा विधी आणि अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न होत आहे. या अभिष्ट चिंतन सोहळा ज्यांचा संपन्न होत आहे ते श्री क्षेत्र रिद्धपूर येथील श्री गोपीराज संस्थान तथा श्री गोपीराज ग्रंथ संग्रहालयाचे संचालक तथा अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे माजी अध्यक्ष कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत श्री गोपीराज बाबा उपाख्य नागराज बाबा शास्त्री हे महानुभाव पंथाचे प्रचार आणि प्रसारक आहेत. श्री क्षेत्र रिद्धपूर येथे त्यांनी एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून ते आजपर्यंत पंथ प्रचार आणि श्री क्षेत्र रिद्धपूरच्या विकास कार्यामध्ये त्यांचा बहुमूल्य वाटा आहे. श्री गोपीराज ग्रंथ संग्रहालय आणि श्री गोपीराज संस्थान हे दोनशे वर्षापूर्वीचं असून या ठिकाणी महानुभाव पंथातील तथा मराठीतील प्राचीन हस्तलिखिते, त्याचप्रमाणे कापडी भांडी आणि इतर बहुमूल्य उप वस्तूंचं या ठिकाणी ग्रंथ संग्रहालय आहे. देश विदेशातून हे ग्रंथ संग्रहालय बघण्यासाठी या ठिकाणी लोक येत असतात. दिनांक उन्नीस नोव्हेंबर सुबह श्री क्षेत्र रिद्धपूर में श्री गोविंद प्रभु महाराज एकोणीस नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र रिद्धपूर येथील श्री राजमठामध्ये सव्वा लक्ष पुष्पा अर्चन विधी अकरा वाजता संपन्न होणार आहे.